नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसीपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अनारसे, जो की साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर मला काही व्ह्युअर्सच्या कमेंट्स होत्या की अनारसा रेसीपी सांग, तर त्या डिमांडनुसार ही रेसीपी आहे आजची आपली आणि ही मी साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे आणि त्याच्यातही प्रमाणशीर सांगणार आहे. आणि जर तुमची अशी रेसीपी बिघडली अनारशाची तर ते व्यवस्थित व्हावं यासाठी पण टीप देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघाल तेव्हाच तुम्हाला कळणार. आणि त्यानंतर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि व्हिडिओला खूप शेअर करा. तर चला मग सुरू करूया आजची रेसीपी आपली. तर यासाठी मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी राशनचा तांदूळ किंवा जे कोणते पण तांदूळ आहेत ते तुम्ही घेऊ शकता. असं नाही की बासमतीच घेतलं पाहिजे असं नाही आहे. तर आपण तो तांदूळ काय करायचं, स्वच्छ पाण्याने दोन तीनदा धुवून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला तीन दिवस भिजत ठेवायचं आहे. फक्त आपल्याला प्रत्येक नवीन दिवस सुरू झाला की यामधलं पाणी बाहेर काढायचं आहे आणि नवीन पाणी ॲड करायचं आहे. असं आपल्याला तीन दिवस तीन रात्र हा भिजत ठेवायचा आहे. तर चौथ्या दिवशी आपण आता बघूया, तांदूळ आपले छान भिजलेले पण आहे. आता आपण याला पाण्यातून बाहेर काढून घ्यायचं, एका चाळणवर काढायचं. तर माझे इथे एकच वाटी तांदूळ असल्यामुळे मी चाळणवर काढून ते चाळणमध्येच पसरवून ठेवते. पण जर तुम्हाला अर्धा किलो तांदळाचे अनारसे करायचे असेल तर ते तुम्ही चाळणमध्ये काढून त्याच्यानंतर सुती कापडावर फॅनमध्ये किंवा उन्हात न सुकवता दोन तीन तास असंच त्याला सुकू ड्राय करून घ्यायचं, सुकू द्यायचं. तर ते प्रोसेस करून घ्यायची, कारण अनारसे करत असताना जे आपलं तांदूळ आहे तो खूप ड्राय नको, थोडेसे ओलसरच असतात. तर मी इथे एकच वाटी तांदूळ असल्यामुळे मी या चाळणमध्येच त्याला चार तास ड्राय करायला ठेवून देते. तर चार तासानंतर तुम्ही बघू शकता आपले तांदूळ आता छान ड्राय झालेले आहेत. आता आपण याला मिक्सरमधून जी आपण चटणी वगैरे करतो त्या जारमध्ये हे तांदूळ घ्यायचे आणि त्याला छान पिसून घ्यायचे. तर आपल्याला याचं पीठ बनवून घ्यायचं आहे, रवाळ नाही ठेवायचं आहे. तर मी याचं आता पीठ बनवून घेते. तर अशा प्रकारे याचं पीठ झालं पाहिजे. आणि जर हा तुम्हाला थोडासा दरदरा वाटला तर तुम्ही तो आपले जो मैदा चाळण, पीठ चाळण गाळणी असते, चाळण असते, त्याने तुम्ही चाळून घेऊ शकता. त्यामुळे पण छान जो काही एक एक दाणा राहतो तांदूळचा तो निघून जातो. तर आपलं तांदळाचं पीठ आता तयार आहे. आपण आता यामध्ये पाऊण वाटी साखर टाकायची आहे आणि ते पण पिठी साखर घ्यायची आहे, अख्खी साखर नाही घ्यायची आहे, पिठी साखरच घ्यायची आहे आहे आणि या पिठामध्ये छान तिला मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्ही साखर जास्त घेतली तर मग कधी काय होते की अनारसा जेव्हा आपण तेलात टाकतो तेव्हा तो पसरून जातो, म्हणजे कधीकधी बनत नाही, तो विरघळायला सुरुवात करतो. तर ही पण टीप लक्षात ठेवायची. आणि आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आणि एक याचं पाणी नाही लावायचं आहे, याला पाणी न लावता याचा एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जवळजवळ याला बांधून ठेवल्यासारखं जवळ करून ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीला अनारशाची हुंडी तयार करणं असे म्हणतात. आणि आता आपण याला पाणी बिलकुल लावायचं नाही आहे आणि ही आपल्याला एक रात्र अशीच ठेवायची आहे. म्हणजे ही पिसून सा तांदूळ आणि साखर मिक्स झाल्याच्या नंतर आपण याला सेट व्हायला एक रात्र जाऊ द्यायची आहे. एक रात्र हे असेच झाकून ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपण तुम्ही लगेच बनवायला घेतलं तर जे जाळीदार अनारसे राहते ते बनणार नाहीत. आणि आता दुसऱ्या दिवशी आपण बघू शकता आपली अनारशाची हुंडी छान सॉफ्ट झालेली आहे, छान मॉइस्ट आलेलं आहे त्याला. तर आता आपल्याला याला छान सेट करून घ्यायचं आहे, छान मळून घ्यायचं आहे, गोळा तयार करून घ्यायचा आहे एक चांगला. तर त्यासाठी आपल्याला आधी हाताला तेल लावून घ्यावं लागेल, म्हणजे हे चिपकणार नाही. आणि मग आपल्याला जसं आपण कणकेचा गोळा तयार करतो तसं याला तयार करून घ्यायचं आहे. आणि आपले तांदूळ जर खूप ड्राय झाले असले तर त्याचा गोळा पण खूप असं ड्राय ड्राय होतो आणि तो मळायला तितकाच वेळ लागतो. आणि जर तुम्हाला वाटलं खूप पातळ म्हणजे ढिला वाटत आहे, अनारसा बनणार नाही, तर या स्टेपला तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करू शकता. तर आपला गोळा तयार आहे. आता आपण सुरुवातीला काय करायचं, तेल गरम करायला ठेवून द्यायचं, म्हणजे तेल गरम होतपर्यंत आपल्या इकडे अनारसा थापून होऊन जातो. तर मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता तुम्हाला जितका मोठा अनारशाचा साईज पाहिजे त्या साईजनुसार त्याचा गोळा घ्यायचा आहे. आणि अनारसा खूप पातळ नसतो तर तो जाडाच असतो आणि जाडा असला असला तेव्हाच त्याला छान जाळीदार अशी गौर येते. तर आपण त्याला हातावर असं छान स्प्रेड करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मग तो आपण या खसखसमध्ये डीप करायचा आहे. त्याला एका बाजूने, दोन्ही बाजूने खसखस नाही लावायची, तर एका बाजूनेच खसखस लावायची आहे. तर मी हातावरच करते, तुम्हाला हवं तर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीवर पण घेऊ शकता, त्यावर पण तो थापून मग त्याच्यावरून पण खसखस भुरभुर करू शकता. पण मला ही सोपी पद्धत वाटते म्हणून मी या पद्धतीने करते. तर हातावर घेतलं आणि त्याच्यानंतर खसखसमध्ये डीप केलं आणि सरळ तेलामध्ये टाकलं. आणि अनारसा हा स्लो गॅसवरच स्लो फ्लेमवरच तळायचा असतो आणि तो एकाच बाजूने तळायचा असतो. वरती त्याला असं ऑइल टाकत राहायचं असते, म्हणजे वरच्या बाजूने पण तो छान होत राहतो. याला पलटवून दोन्ही बाजूनी तळायचा नसतो. तर आपण याला छान एकाच बाजूने तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपला अनारसा पण छान फुललेला पण आहे, छान जाळी पण आलेली आहे. तर आता आपण याला काढून घेऊया आणि याला थोडा वेळ असं पकडून ठेवायचं, कारण अनारशाला तेल पकडून असतो, तर तेल थोडंसं निथळू द्यायचं. आणि मग आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि मी सगळेच अनारसे या प्रोसेसने तळून घेते.
आणि अनारसे बनवत असताना ते खूप पातळ पण नाही करायचे. तुम्ही खूप पातळ केले तर जे थंड झाल्याच्यानंतर ते खूप वातड वातड होऊन जातात, ते ते खुसखुशीत होत नाही. जाडसर ठेवले तर आपण त्यामध्ये छान आतमध्ये मॉइश्चर राहते आणि वरून छान खुसखुशीत तयार होतात. तर त्या ही टिप्स लक्षात ठेवायची आणि खसखस ही एकाच बाजूने लावायची, दोन्ही बाजूने नाही लावायची. आणि तळताना फ्लेम ही स्लोच ठेवायची, स्लो फ्लेमवरच अनारसे तळायचे. तर सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचे अनारसे छान बनणार. तर याच प्रोसेसने सर्व अनारसे बनवून आणि तळून झालेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत. मी तुम्हाला एक आतमधून पण फोडून दाखवते. आणि अनारसे तळत असतानाच आपण असं प्लेटमध्ये उंच भागाला टेकून ठेवायचे, म्हणजे जो काही एक्स्ट्रा तेल असतो तो खाली निथळत राहतो. तर इथे आता आपले सर्व अनारसे तयार आहेत आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक फोडून दाखवत आहे. आतमधून छान ओलसर आहेत आणि वरून छान क्रिस्पी खुसखुशीत झालेले आहेत आणि जाड असले तरी ते छान शिजलेले आहेत, कारण आपण त्याला स्लो गॅसवर शिजवल्यामुळे आणि जाळी तर छान आलेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा रेसिपी आणि कशी वाटली ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. थोडासा वेळ जातो पण टेस्टी बनते आणि तुम्ही नक्की करून बघा. तर अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी रेसिपी टाकली की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार. आणि बाकी व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you for watching.